दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
संजय शिरसाठ हे सामाजिक न्याय मंत्री आहेत आणि सामाजिक न्याय मंत्र्याच्या बेडरूममधला, ते बेडरूम घरातलं बेडरूम आहे आणि या बेडरूममध्ये जर राजकीय शत्रू जात असतील तर हे अतिशय धक्कादायक आहे. संजय शिरसाटच्या जीवाला धोका आहे. जर बेडरूमपर्यंत राजकीय शत्रू मोबाईल घेऊन जात असेल तर तो उद्या हातामध्ये वेपन शस्त्र घेऊन का जाणार नाही? त्याच्यामुळे राजकीय कट, राजकीय षडयंत्र याच्या पलीकडे जाऊन गृहमंत्र्यांना ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे की तात्काळ संजय शिर शिरसाट यांचा हा व्हिडिओ कुणी काढला त्याची चौकशी झाली पाहिजे. एस I T मार्फत चौकशी झाली पाहिजे. हा ज्यांनी कुणी व्हिडिओ काढलाय, कोणत्या सोर्सनी हा व्हायरल झालाय याचा शोध लागला पाहिजे. संजय शिरसाटची हत्या होऊन मग तुम्ही शोध लावणार आहेत का? याच्या मागे नेमकं कारण काय? त्यांच्या परिवाराला कुणी ब्लॅकमेल करतंय का? हे प्रकरण सहज नाही. कार्यालयातला व्हिडिओ व्हायरल झाला आम्ही मान्य करू, कार्यक्रमातला व्हिडिओ झाला आम्ही मान्य करू, पण कॅबिनेट मिनिस्टरच्या बेडरूममधला व्हिडिओ व्हायरल होणं म्हणजे राजकीय शत्रू कुठपर्यंत त्यांच्या पाठीशी आहे? या मंत्र्याचा जीव धोक्यात आहे. त्यामुळे गृहमंत्र्यांनी तात्काळ यामध्ये गंभीर प्रकरण घेऊन एस I T मार्फत, सी I D मार्फत चौकशी करावी अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी.